विद्यार्थी मित्रांनो, संख्या सहसंबंधावर आधारित आपण आज एक 10 प्रश्न पाहणार आहोत. त्याच्यापैकी पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, 14 21 तसेच 6 9 तर 12 प्रश्नचिन्ह. याचा अर्थ असा होतो, या दोन्हीमध्ये जो संबंध आहे तशाच प्रकारचा संबंध या दोन्हीमध्ये आहे आणि तशाच प्रकारचा संबंध ही संख्या आणि प्रश्नचिन्ह या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. सर्वप्रथम आपल्याला या दोन संख्यामधील किंवा या दोन संख्यामधील संबंध शोधावा लागेल आणि त्याप्रमाणे या दोन संख्यामध्ये संबंध निर्माण करून पर्याय उपलब्ध आहे का पाहावं लागेल. मग आता आपल्याला 14 आणि 21 या दोन संख्या दिसत आहेत, त्या 16 आणि 25 या वर्ग संख्येच्या जवळच्या आहेत. म्हणजे थोडक्यात काय बघा, 4चा वर्ग 16, त्यातून 2 वजा केले तर आपल्याला 14 मिळत आहेत. 5चा वर्ग 25, त्यातून 2 वजा केले तर 23 मिळत आहेत, त्यातून 4 वजा केले तर आपल्याला पाहिजे ते 21 मिळत आहेत. इथं 6 आणि 9 आहे, 3चा वर्ग 9, 9 मधून 3 वजा केले तर 6 मिळत आहेत. पुढे 4चा वर्ग 16 वजा 5 वजा 7 केलं तर आपल्याला 9 मिळत आहेत. म्हणजे वजा केलेल्या संख्येचा आणि वर्गाचा मेळ जुळत नाही. म्हणजे आपण जो विचार करतोय थोडासा चुकीचा विचार होतोय असं या ठिकाणी प्रथमदर्शनी जाणवतंय. आपण केलेला विचार थोडासा चुकीचा होता असं जाणवतंय. मग आपण आता थोडंसं असं करूया, या 14ला जर मी 2 न भागलं तर मला 7 मिळत आहेत. आलेल्या उत्तराला जर मी परत 3 न गुणलं तर मला 21 मिळत आहेत. त्याच पद्धतीनं दुसऱ्या संख्येत 6ला मी जर 2 न भागलं तर मला 3 मिळत आहेत आणि या 3ला जसं इथं 3 न गुणलं तसं इथं 3 न गुणलं तर मला 9 मिळत आहेत. म्हणजे पहिल्या संख्येत आणि दुसऱ्या संख्येतला इथं बघा 2 न भागलं 2 न भागलं, आलेलं उत्तराला 3 न गुणलं, आलेलं उत्तराला 3 न गुणलं.
म्हणजे दोन्हीकडे सेम प्रक्रिया झाल्यानंतर दोन संख्यामध्ये संबंध प्रस्थापित होतोय असं लक्षात येते. म्हणजे तिसऱ्या संख्येसाठी मला काय करावं लागेल, 12ला मी 2 न भागणार. हे तुम्ही खाली लिहा. मला उत्तर मिळालेलं आहे 6 आणि या 6ला मी परत 3 न गुणलं, इथं 3 न गुणलं होतं, इथं 3 न गुणलं होतं, तर मला उत्तर मिळतंय 18. अशा पद्धतीनं हा प्रश्न. आणि मग पर्याय क्रमांक 18, पर्याय क्रमांक 3 आपल्याला 18 क्रमांकात दिसतोय. आता हे सोडवत असताना, ही क्रिया करत असताना मला आणखीन एक पद्धत लक्षात आली, त्याही पद्धतीने उत्तर तेच येते. बघूया आपण ते पण. इथं असं लक्षात येते बघा, हे 14 आणि 21 7च्या पाड्यात आहेत, हे 6 आणि 9 3च्या पाड्यात आहेत. मग 12 आणि पुढची संख्या कशाच्या पाड्यात असतील? आता पाडा कोणता? 7चा. 7च्या पाड्यात 14 2 नंबरला आहे आणि 21 3 नंबरला आहे. पाडा 7चा आहे, नंबर 2 आणि 3 आहे. इथं 6 3च्या पाड्यात 2 नंबरला आहे आणि हे 3 परत 2 नंबरला आहे. म्हणजे 12 कोणत्या पाड्यात 2 नंबरला बघावं लागेल, त्यासाठी त्याला 2 न भागलं म्हणजे 6 आलं. आपण मागे केलेल्या विचाराप्रमाणेच, म्हणजे 6च्या पाड्यात 2 नंबरची संख्या 12 आहे, 6च्या पाड्यातली 3 नंबरची संख्या कोणती? 6 त्रिक 18, म्हणून पर्याय उत्तर 18 असणार आहे. पुढचा दुसरा प्रश्न पाहूया. संख्यांच्या समसंबंधावर आधारित आपल्यासमोर दुसरा प्रश्न आहे. 3 आणि 18 या दोन संख्यामध्ये जो संबंध आहे तसाच संबंध या चिन्हाने दाखवला आहे. 9 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येत आहे. तसाच संबंध पुन्हा 5 आणि 100 या दोन संख्यामध्ये आहे. प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या शोधायची आहे, म्हणजे या दोन्हीमधला संबंध, या दोन्हीमधला संबंध आपल्याला निर्माण करावा लागेल. मला हे बघितल्या बघितल्या असं लक्षात आलं की बाबा 3ला जर 6 न गुणलं तर 18 येते. त्याच पद्धतीनं 5ला मी 6 न गुणलं तर मला 30 येते, म्हणजे पाहिजे ते उत्तर येत नाही. किंवा इथं 3ला त्याच्या दुपटीनं गुणलंय म्हणून पुन्हा 5ला जर आपण त्याच्या दुपटीनं गुणलं 10नं तर 50 येते. म्हणजे मी जो हा विचार केला होता तो निश्चितपणे चुकीचा आहे.
मग आपल्याला बरोबर उत्तरापर्यंत जाण्यासाठी वेगळ्या पद्धतीने थोडासा विचार करावा लागणार आहे. आणि मग वेगळ्या पद्धतीने विचार करायचा म्हणल्यानंतर काय नेमकं किंवा उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकू, थोडासा विचार केला. मी पुन्हा काय केलं बघा, 3चा वर्ग 9 आणि त्याची दुप्पट 18 आहे. मग मी पुन्हा काय केलं, 5चा वर्ग 25 आणि त्याची दुप्पट केली तर ते 50 यायला लागले. म्हणजे आपण इथंही आपल्या निश्चित उत्तरापर्यंत पोहोचत नाही. थोडासा इथं वेगळा विचार केला बघा, 3चा वर्ग केला आणि 3च्या आधीच्या संख्येनं त्याला गुणलं. हा बघा, 3चा वर्ग केला 9 आणि त्याच्या आधीची, कशाच्या 3च्या आधीची संख्या त्यानं जर त्याला मी गुणलं तर मला 18 मिळाले. तसंच मी 5चा वर्ग केला आणि 5च्या आधीची संख्या 4 त्यानं 5ला गुणलं तर मला 100 मिळाले. या पद्धतीनं आपण उत्तर मिळतंय का बघूया. आपल्याला आपण थोडंसं हे कोरं करूया. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे, 9चा वर्ग करायचा आहे. 9चा वर्ग किती आला, 81. आणि आपण काय केलं होतं, आधीच्या संख्येने गुणलं होतं, म्हणजे 81ला आता किती गुणावं लागेल, 8 न गुणावं लागेल. 81ला जर 8 न गुणलं, 8 एके 8, 8 संग 48, 648 उत्तर यायला लागेल. मग 648 आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2. आता हाच प्रश्न आणखीन एका वेगळ्या पद्धतीने सुटतोय का पाहूया आपण. त्यासाठी हे कोरं करून घेऊ. तर हाच प्रश्न दुसऱ्या पद्धतीने कसा सुटतोय बघा. मी काय केलं, 3चा वर्ग, फर्स्ट ऑफ ऑल 3चा वर्ग 9 आणि 3चा घन 27 यांची वजाबाकी केली. 27 मधून जर मी 9 हा वर्ग वजा केला तर मला मिळाले 18, जे की इथं आहे. मी परत 5चा वर्ग केला 25, 5चा घन केला 125 आणि या दोघांची वजाबाकी केली. बघा तोंडे आहे, 125 मधून 25 गेले, 100 राहिले. ओके, म्हणजे आता मला काय करावं लागेल, 9चा वर्ग 81, 9चा घन 729, या दोन्हीची वजाबाकी करायची. 729 मधून 81 वजा केले, 9 मधून 1 गेला 8, 12 मधून 8 गेले 4, हातच्या गेला, वजाबाकी किती आली? 648, जे की आपली पहिल्या पण पद्धतीने आली होती. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडू शकतो. पुढचा तिसरा प्रश्न बघूया. पुढचा तिसरा प्रश्न बघा. 13चा जो संबंध 130 शी आहे, 15चा संबंध 180 ची त्याच पद्धतीने आहे आणि आपल्याला विचारलंय 27चा त्याच प्रकारचा संबंध कशाशी असेल. आता 13चा संबंध 130 शी आहे. पटकन आपल्या असं लक्षात येतंय की 13ला 10 न गुणल्यानंतर, 13ला 10 न गुणल्यानंतर आपल्याला 130 भेटतात. मग पुढे आपण 15ला जर 10 न गुणलं तर आपल्याला 150 भेटतात. म्हणजे 10 न गुणल्यानंतरचा जो संबंध आपण आता इथं प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत होतो त्याप्रमाणे आपण इथं 180 पर्यंत जात नाही. म्हणजे आपण जो हा विचार केलाय तो चुकीचा केलाय. मग काय बरं करावं लागेल बघा, 13ला 10 न गुणलंय हेच लक्षात ठेवायचं, परंतु गुणलेली संख्या जी आहे ती 13 पेक्षा 3 न लहान आहे. मग आपण काय करूया, 15 पेक्षा 3 न लहान 12 ही संख्या आहे, 12 न गुणून बघूया. 12 पंचे 60, हातचे गेले 6, 12 एके 12 आणि 6 18. हा बघा, आत्ता मात्र आपल्याला उत्तर इथं मिळतंय. बघा, 13ला तिच्यापेक्षा 3 लहान असलेल्या संख्येनं गुणलं 130 मिळलं, 15ला तिच्यापेक्षा 3 लहान असलेल्या संख्येनं गुणलं 180 मिळलं. म्हणजे आता आपल्याला 27ला 27 पेक्षा 3 लहान असणारी संख्या 24 न गुणावं लागेल. 27 गुणुले 24 करावं लागेल. मग जर आपण 27 गुणुले 24 केलं तर 4 7 28, हातचे गेले 2, 4 2 8 आणि 2 10, परत 2 न गुणूया, 7 2 14, हातचे गेला 1, बे 2 4 आणि 1 5. यांची बेरीज करायची आहे. आता हे लिहिताना माझं चुकलंय बघा, एका खाली एक पाहिजे होतं.
4 आणि शतकाखाली शतक 648. मग 648 आपल्याकडे पर्याय आहे का बघायचा आहे, तर 648 आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा परत एकदा, 3 13ला त्याच्यापेक्षा 3 लहान असलेल्या संख्येनं गुणल्यानंतर 130 मिळाले, 15ला त्याच्यापेक्षा लहान असणाऱ्या 12 ह्या संख्येनं गुणलं 180 मिळाले, म्हणून 27ला तिच्यापेक्षा 3 लहान असणाऱ्या 24 संख्येनं गुणलं, त्याच्यानंतर आपल्याला गुणाकार केल्यावर किती मिळालं होतं, 648 मिळालं होतं. हे माझं एका खाली एक लिहिणं झालं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसंही झालं, परंतु आपला हा अशा पद्धतीने आपण प्रश्न सोडवलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया, चौथा.
आपला पुढचा प्रश्न आहे बघा, 64 या संख्येचा 320 संख्येशी जो संबंध आहे तशाच प्रकारचा संबंध या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असणाऱ्या संख्येचा 70 या संख्येशी आहे. तशाच प्रकारचा संबंध 22 या ठिकाणी प्रश्नचिन्ह 22 आणि 110 या संख्येचा आहे.
आता <clears throat> पटकन 22चा जर पाठ असेल तर असं लक्षात येईल बघा की 22ला या 5 न गुणलं की 110 मिळते. म्हणजे बघा 22 गुणिले जर आपण 5 केले तर आपल्याला 110 मिळत आहेत. 64 आणि 320 यांचं नातं काढलं बघा, 64ला जर 5 न गुणलं, बाजूला घेतो मी थोडंसं जागा नसल्यामुळे, 4 5 20, हातचे गेले 2, 5 6 30 आणि 2 320, म्हणजे इथं सुद्धा बरोबर येते 64 गुणिले 5 बरोबर 320. आणि मग आता कोणत्या संख्येला 5 न गुणल्यानंतर 70 मिळेल, त्यासाठी काय करावं लागेल, 70ला 5 न भागावं लागेल, एक तर 7 1 7 उरले 2, 2च्या पुढे 20 घेतला, 5 चौक 20, 4चा भाग बसला, किंवा 14 पंचे 70 पाडा पाडा असेल तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर पटकन येत होतं. अशाच पद्धतीने आपण सहावा प्रश्न बघूया. पुढचा आपला सहावा प्रश्न आहे बघा, प्रश्न काय सांगतोय, सॉरी सहावा प्रश्न पण तोच घेतला आपण, चुकलं. आपला पुढचा प्रश्न असा आहे बघा, 5 या संख्येचा 35 या संख्येशी जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध 9 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे, तोच संबंध 14 या संख्येचा 224 या संख्येशी आहे. आता आपल्याला पटकन असं लक्षात येतंय बघा, 5ला 7 न गुणलं की 35 मिळतंय. मग आपण 9ला पण 7 न गुणूया, 63 मिळतंय. आणि 14ला पण 7 न गुणूया, 14 सत्ते 98. म्हणजे 7 न गुणल्यानंतर जे 35 मिळाले, 7 न गुणल्यानंतर जे 58 मिळाले ते जुळत नाही. म्हणजे आपण कुठेतरी थोडंसं गफलत करतोय. आता थोडासा असा विचार करूया. बघा, हे जे 5ला 7 न गुणलं होतं ते 5 पेक्षा 2 न मोठे आहे, 5 पेक्षा 2 न मोठे आहे. मग आपण असं करूया, या 14ला त्याच्यापेक्षा 2 न मोठी असणारी संख्या कोणती? 16, तिनं गुणूया. 16 चौक 64, हातचे गेले 4, 16 1 16 आणि 6 22. अरे वा, म्हणजे आता आपल्या डोक्यात नियम काय आला बघा, जी संख्या दिली आहे त्या संख्येपेक्षा 2 न मोठी संख्या घ्यायची आणि या दोन्हीचा गुणाकार करायचा. जी संख्या दिली आहे तिच्यापेक्षा 2 न मोठी संख्या घ्यायची आणि त्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे आपल्याला पुढची संख्या मिळते. आता 9 आणि 9 पेक्षा मोठी संख्या 2 न मोठी किती? 11. या दोन्हीचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला मिळतोय तो 99. आणि मग 99 आपल्याला दिलेल्या पर्यायामध्ये उपलब्ध आहे का? हो आहे, पहिलाच पर्याय आपल्याला उपलब्ध आहे. अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाचं उत्तर काढलेलं आहे. आता या प्रश्नाचं उत्तर काढताना मला हे सोडवत असताना असं थोडं जाणवलं की आपण दुसऱ्या पद्धतीने उत्तर काढू शकतो. आता बघा, एकच उदाहरण आपण दोन दोन पद्धतीने कसं सोडू शकतो. मला थोडंसं असं लक्षात आलं, हे आपली पहिली प्रक्रिया करत असताना 5चा वर्ग 5चा वर्ग 25 आणि त्याच्यामध्ये 10 मिसळले तर मला मिळाले 35. मग मी 14चा वर्ग केला 196, त्याच्यामध्ये 10 मिसळले तर मला मिळाले 206. इथं 224 होतं. मग माझं काहीतरी चुकतंय. मी काय केलं तिथं बघा, 5चा वर्ग केलाय आणि त्याच्यात 10 मिसळले. कशाचा वर्ग केला? त्याची दुप्पट मिसळले. त्याच्यामुळे 14चा वर्ग करून त्याच्यात जर मी त्याची दुप्पट मिसळली 28, तर काय होईल? 8 आणि 6 14, हातच्या गेला 1, 9 2 11 आणि 1 12, हातच्या गेला 1, हा 1 आणि हा 1, 224 मिळाले. म्हणजे वर्ग केला, 5चा वर्ग केला, 14चा वर्ग केला, ज्याचा वर्ग केलाय त्याची दुप्पट त्याच्यात मिसळली, ज्याचा वर्ग केला त्याची दुप्पट मिसळली. मग आता इथं बघा, आपल्याला 9चा वर्ग करावा लागेल, किती आहे? 81. आणि मग याची दुप्पट किती? 18. या दोन्हीची बेरीज केली तर आपल्याला मिळते किती? 99. अशा पद्धतीनं हा प्रश्न आपला सुटत होता. पुढचा प्रश्न पाहूया.
पुढचा प्रश्न आपल्यासमोर असा बघा, 7 या संख्येचा 58 या संख्येशी जो संबंध आहे तसाच कोणत्या संख्येचा 370 या संख्येशी संबंध असेल, तसाच 12 या संख्येचा 153 या संख्येचा संबंध आहे. थोडंसं वर्गसंख्या, गुणाकार, भागाकार या ज्या बेसिक क्रिया आहेत आपल्याला जर माहीत असतील तर या प्रश्नापर्यंत आपण पटकन पोचतोय. बघा, ह्या दोन संख्या आणि या दोन संख्याचा आपल्याला आधी निरीक्षण करायचं आहे. 7चा जो वर्ग आहे 49, त्याच्या जवळची संख्या आहे 58. त्याच पद्धतीनं 12चा जो वर्ग आहे त्याच्या जवळची संख्या 153. आता ह्या दोन्हीतलं अंतर किती आहे? 9 आहे. ह्या दोन्हीतलं अंतर किती आहे? 9 आहे. म्हणजे याच्यातून 9 वजा केलं, याच्यातून 9 वजा केलं तर याचा वर्ग मिळतोय, याचा वर्ग मिळतोय. म्हणजे याच्यातून 9 वजा करावं लागेल. 370 मधून आपण 9 वजा केले, आपल्याला मिळाले 361. आणि 361 कशाचा वर्ग आहे? 361 19चा वर्ग आहे. उत्तर झालं. पुढचा प्रश्न बघूया.
आता आपल्या समोरचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये आपल्याला 3चा जो 26शी संबंध आहे तसाच संबंध 7चा या प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे, तसाच संबंध 5चा या 74शी आहे. आता इथं 3 आणि 26 दिलं, 3चा संबंध 26 आहे, 3चा घन 27 आणि त्यातून 1 वजा केलं तर आपल्याला 26 मिळतात. मग 5चा घन, 5चा घन 125 वजा 1 केलं तर आपल्याला 126 मिळत आहे, सॉरी 124 मिळत आहेत. म्हणजे आपण हा घनचा जो संबंध इथं जोडतोय तो थोडासा चुकीचा होतोय. मग आपल्याला थोडं वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. कसा विचार करावा लागेल बघा. सुरुवातीला आपला विचार काय करावा लागेल बघा, या 3चा वर्ग 3 केला म्हणजे 9 आला आणि या वर्गाला पुन्हा त्याच संख्येनं गुणलं 27 मिळलं, वजा 1 केलं 26 मिळलं. आता आपण याचा वर्ग करूया. 5चा वर्ग केला 25 आला, इथं 3 न गुणलं होतं, या 25ला पण आपण 3 न गुणलं 75 मिळाले, 25 त्रिक 75 वजा 1 केला 74 मिळाले. म्हणजे या संख्येचा वर्ग करावा लागेल, वर्गाला पुन्हा 3 न गुणावा लागेल आणि मग त्यातून वजा 1 करावा लागेल. मग 7चा वर्ग किती होतो? 49 गुणुले 3 केले 9 त्रिक 27, हातचे गेले 2, 4 त्रिकोण 12 आणि 2 147. आणि त्यातून पुन्हा इथं वजा 1 केला होता, इथं 1 वजा केला, वजा 1 केला, 147 मधून 1 गेला, 146 उरले. आणि मग 146 पर्याय दिसतोय आपल्याला, पर्याय क्रमांक 1. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे अगदी अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. आपला पुढचा प्रश्न आहे बघा, 9चा 32शी जो संबंध आहे, 17चा 51शी जो संबंध आहे, त्याच पद्धतीने 15चा कशाशी संबंध असेल, हा अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आता हा प्रश्न सोडवताना आपल्याला काय करावं लागेल बघा, 32 आणि 9 यांचा संबंध जोडताना 9च्या पाड्यात 36 आहे, किंवा आपण असं सोडवू शकतो का बघूया. या 9च्या आधीची संख्या 8 आहे, तिला जर आपण 4 न गुणलं तर आपल्याला 32 मिळतात. 17च्या आधीची संख्या 16 आहे, तिला जर आपण 4 न गुणलं तर आपल्याला 64 मिळतात. म्हणजे हा विचार आपण केलेला चुकीचा आहे. आता पुन्हा वेगळ्या पद्धतीने विचार करूया. 9ला आपण 4 न गुणलं, 36 मिळाले, 36 मधून 4 वजा केले तर आपल्याला 32 मिळत आहेत. आपण 17ला 4 न गुणलं, 68 मिळाले, त्यातून 4 वजा केले तर आपल्याला 64 मिळत आहेत. हाही विचार आपला चुकीचा आहे. मग थोडासा वेगळ्या पद्धतीने विचार करून बघूया. 9ला 3 न गुणूया, 9 गुणले 3 27, आणि ह्या 27 पासून आपल्याला 32 पर्यंत पोहोचण्यासाठी अधिक 5 करावं लागेल. त्याच पद्धतीने 17 गुणले 3 केलं, 17चा पाढा 3 पर्यंत म्हणलं तर 17 त्रिक 51, आणि 51 पासून आपल्याला या 56 पर्यंत पोहोचायचं आहे म्हणून अधिक 5 केले तर आपल्याला मिळाले 56. म्हणजे आपल्याला पाहिजे ती संख्या वर पण मिळालेली आहे आणि इथं पण मिळाली आहे. मग आपण काय केलंय, 3 न गुणलंय आणि आलेल्या उत्तरात अधिक 5 केलं. इथं पण तसंच करूया, 15ला 3 न गुणा, 15चा पाढा 3 पर्यंत 45, आणि आलेल्या उत्तरात पुन्हा किती मिसळायचं आहे, 5, 50. पर्याय क्रमांक सी. अशा पद्धतीनं आपलं या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. असे आपण 10 प्रश्न आज पाहिलेले आहेत.